ज्यांचं कर्ज 30 सप्टेंबर 2019 पर्यंत थकीत आहे, ते सर्व थकीत कर्ज 2 लाखापर्यंत हे सरकार त्या कर्जातून त्याला मुक्ती देत आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना ही आज मी या सभागृहात जाहीर करतो आहे. ही योजना मार्च पासून सुरू होईल. मधले 2 महिने जे आहेत ते 2 महिने यंत्रणेला थोडेसे तयारीला आम्हाला पाहिजेत, पण ही संपूर्ण योजना ही पारदर्शक असेल. ह्यातला पैसा हा शेतकऱ्याच्या कर्ज खात्यामध्ये थेट त्याच्या खात्यात पोहोचला जाईल. मध्ये कुठेही त्याला अटीतटी शर्तीचा अडथळा येणार नाही आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याचा आमचा मनोदय आहे. त्याचबरोबरीने ही योजना आज मी जाहीर करतोय, ती मार्च पासून सुरू होईल आणि पुढचं जे म्हणजे ह्या हंगामाचं जे कर्ज आहे, जे जूनमध्ये थकीत होईल, ते कर्ज सुद्धा पुनर्गठित करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे पुढच्या एकूण त्याच्या अर्थव्यवस्थेला कुठेही अडथळा हे सरकार येऊ देणार नाही, हे सुद्धा वचन मी माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला देतोय. राहतो प्रश्न, जे शेतकरी नियमितपणाने कर्ज परतफेड करतायत त्यांच्यासाठी सुद्धा एक चांगली योजना येत्या 8-15 दिवसामध्ये आम्ही तयार करतो आहोत आणि ती सुद्धा योजना नीट तयार झाल्यानंतर जनतेसमोर आम्ही आणू. एक नवीन आणि धाडसी पाऊल हे सरकार टाकताय. हे टाकत असताना ज्या ज्या सूचना तुमच्याकडनं येतील, ठीक आहे. मगाशी देवेंद्रजी, मी तुम्हाला काल परवाकडे जे माझ्या भाषणातनं उत्तरातनं मी म्हटलं की एखादा शब्द इकडे इकडे आपल्याला लागला असेल तर माफ करा, कारण ही माझी संस्कृती ही अशी आहे, संस्कार हे असे आहेत. ठीक आहे, आपण एकमेकाचं जे पटत नसेल ते नाही पटत म्हणून बोलू शकतो, पण मला आपल्याकडनं सूचनांची आवश्यकता आहे. जिथे चुकत असू जरूर आमच्या चुका दाखवा, पण जर का कुठे अडत असू तर मी म्हणेन जर मी तुमच्याकडे मदतीचा हात पुढे केला तर तोही तुमच्याकडनं मला मिळाला.